नमस्कार, आपण पाहतो आहात युग बदल न्यूज मराठी. अकोला जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील अकोला जिल्ह्याकडे करीत आहे दुर्लक्ष, प्रदेश काँग्रेसचे प्रवक्ते कपिल ढोके. अकोला जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील हरविले आहेत का, अशा पद्धतीचे कॅम्पेन आम्ही हाती घेणार असल्याचे प्रदेश काँग्रेसचे प्रवक्ते कपिल ढोके यांनी आयोजित पत्रकार परिषदेमध्ये प्रतिपादन केले. जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील अकोला जिल्ह्याकडे करीत असलेले दुर्लक्ष पाहता पुढील दिवसांमध्ये पालकमंत्री विखे पाटील हरविले आहेत का, अशा पद्धतीचे कॅम्पेन आम्ही हाती घेणार असल्याचे प्रतिपादन महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे प्रवक्ते कपिल ढोके यांनी 26 जून रोजी शासकीय विश्रामगृह अकोला येथे आयोजित पत्रकार परिषदेमध्ये बोलताना व्यक्त केले. यावेळी डॉक्टर अभय पाटील, सरचिटणीस महाराष्ट्र प्रदेश अंशुमन देशमुख, विजय देशमुख, अतुल अमनकर यांची पत्रकार परिषदेला उपस्थिती होती.
आपण सर्वजण या जिल्ह्याच्या सर्वांगीण विकासासाठी आणि प्रत्येक घडामोडीमध्ये सातत्यानं लक्ष घालून हा जिल्हा वठणीवर कसा राहावा यासाठी आपण सगळे प्रयत्न करत असता आणि त्याच उद्देशानं पालकमंत्र्यांची जी काही भूमिका जिल्ह्यामध्ये असायला पाहिजे ती दिसत नाही, म्हणून पालकमंत्र्यांच्या गैरकारभाराबाबत अंकुश त्यावर एक हे करण्यासाठी ही पत्रकार परिषद या ठिकाणी आपण आयोजित केलेली आहे. या पत्रकार परिषदेसाठी उपस्थित आमच्या सर्वांचे मार्गदर्शक महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे सरचिटणीस सन्माननीय डॉक्टर अभयदादा पाटील साहेब, सोबतच महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे म्हणजे अकोला जिल्हा काँग्रेस कमिटीचे महासचिव अतुलदादा अमानकर, दुसरे महासचिव विजयजी देशमुख, आणखी जिल्हा युवक काँग्रेसचे माजी अध्यक्ष तथा महासचिव अंशुमनदादा देशमुख या ठिकाणी उपस्थित आहेत. मित्रांनो, खऱ्या अर्थानं पालकमंत्र्यांच्या भूमिकेबद्दल बोलायचं झाल्यास आपण जर पाहिलं असेल तर आतापर्यंत जेवढे काही पालकमंत्री आपल्या जिल्ह्याला लाभलेत त्यापैकी सगळ्यात निष्क्रिय आणि अपयशी पालकमंत्री जर कुठले असतील तर ते राधाकृष्ण विखे पाटील आहेत. खरं तर पालकमंत्र्याचं काम असतं की जिल्ह्यामध्ये सगळं काही व्यवस्थित चाललं आहे का, जिल्ह्यातलं प्रशासन व्यवस्थित चाललं आहे का, त्यावरती अंकुश ठेवण्याचं काम पालकमंत्र्यांनी करायला पाहिजे. पण आपले पालकमंत्र्यांच्या बाबतीत जर आपण विचार केला तर गत फेब्रुवारी महिन्यापासून मला वाटते लालाजींच्या घरी भेट देण्यासाठी ते सांत्वनपर भेट देण्यासाठी आले होते आणि त्यानंतर एकदा जलसा हॉटेलला अमित शहांच्या बैठकीसाठी ते आले होते. त्यानंतर प्रशासकीय कुठल्याही कामासाठी पालकमंत्री जिल्ह्यामध्ये फिरकलेले नाही. खरं तर या अगोदरचे पालकमंत्री आपण पाहिलेले आहेत, म्हणजे आमच्या पक्षाचे असोत की विरोधी पक्षाचे असोत, डॉक्टर रणजित पाटील पालकमंत्री होते, ते जनता दरबार घेत होते, लोकांना भेटत होते. त्यानंतर बच्चू कडू पालकमंत्री झाले, ते सुद्धा 15 दिवसातून 2 दिवस जिल्ह्याचा दौरा करत होते, जिल्ह्याच्या कानाकोपऱ्यात फिरत होते. पण हे पालकमंत्री फेब्रुवारी महिन्यापासून कुणालाही दिसले नाही. पालकमंत्र्यांशिवाय मग आता काही लोक म्हणतात पालकमंत्री त्यांचं काम करतायत, मग त्यांनी कुठला डमी पालकमंत्री या जिल्ह्यामध्ये नेमून ठेवला आहे का हे सुद्धा स्पष्ट केलं पाहिजे, असं आमचा महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीच्या वतीनं सवाल आहे. दुसरी गोष्ट, पालकमंत्र्यांशिवाय कितीतरी कामं अडलेली आहेत. आपण जर पाहिलं असेल तर 26 फेब्रुवारीच्या रात्री गारपिटीसह 4 तालुक्यातील 9152 हेक्टरवरील शेती पिकाचं नुकसान झालं. त्यासाठी 21,10,31,482 रुपयाच्या मदतीचा प्रस्ताव जिल्हा प्रशासनानं 22 मार्च रोजी शासनाला सादर केला. त्यासोबतच एप्रिल महिन्यात गारपीट झाली, मे महिन्यात गारपीट 14 मे रोजी एक प्रस्ताव सादर केला गेला. असा एकूण 54 कोटी रुपयाचा अवकाळी मदतीचा प्रस्ताव हा शासनाकडे प्रलंबित आहे. शेतकऱ्यांची पेरणी आता संपत आलेली आहे. अनेक शेतकऱ्यांनी आपल्या घरातील सोनं गहाण ठेवून कोणी सावकाराकडून कर्ज काढून पेरणी केली, पण अवकाळीची मदत मिळवून देण्यामध्ये पालकमंत्री पूर्णतः अपयशी ठरलेले आहेत. दुसरी गोष्ट, खरीपाच्या नियोजनाच्या बैठकीसाठी सुद्धा पालकमंत्री हजर राहिले नाही. आचारसंहितेचं कारण सांगितलं गेलं, पण आचारसंहिता संपून सुद्धा आता बरेच दिवस झाले पण पालकमंत्री फिरकलेले नाहीत. पालकमंत्र्यांनी कुठल्याही तालुक्याचा दौरा केलेला नाही. प्रशासकीय स्तरावर सुद्धा DPC मध्ये जिल्हा परिषदेचा कार्यकाळ संपत आला, पण अद्यापपर्यंत ओबीसीच्या पदामुळे जे सदस्य रिक्त झाले त्यांना जिल्हा नियोजनावर प्रतिनिधित्व देण्यात आलेलं नाही. त्यासाठी सुद्धा पालकमंत्र्यांनी काहीही केल्याचं आपल्याला दिसत नाही. पांदन रस्त्यांचा प्रश्न आहे. जिल्ह्यामध्ये पाहिजे त्या प्रमाणात पांदन रस्त्यांची कामं झाली नाहीत. पालकमंत्र्यांनी त्या ठिकाणी लक्ष घालणं अत्यंत महत्त्वाचं होतं, पण पालकमंत्री जिल्ह्यात येत नाहीत. परिणामी आता शेतकऱ्यांचे हाल होत आहेत. जिल्हाभरामध्ये शेतकऱ्यांना आपल्या शेतीमध्ये जायला सुद्धा अवघड होते आहे. असे अनेक प्रश्न आहेत. पण आपले पालकमंत्री मात्र ऐन निवडणुकीच्या पूर्वी आणि निवडणुकीच्या काळात स्वतःच्या पुत्राच्या प्रचारामध्ये व्यस्त होते आणि आता पुत्राचा दारुण पराभव झाल्यानंतर ते नेमके कुठे आहेत आता सुद्धा ते येण्याचा विचार करत नाहीत. मग खऱ्या अर्थानं पालकमंत्र्याच्या भरोशावर जर जिल्ह्याचा कारभार असेल तर त्याच पालकमंत्र्यांनी या जिल्ह्याला अनाथ का करायचं असा सुद्धा आमचा प्रश्न आहे. आणि म्हणून जे ईडी सरकार राज्यामध्ये आहे, शिंदे आणि फडणवीस सरकार, पवार त्यांना सोबत आहे, तिघाडी सरकार राज्यामध्ये आहे, त्यांनी सुद्धा पालकमंत्र्यांना जर अकोल्याचं पालकमंत्रीपद सांभाळणं होत नसेल तर त्यांनी तातडीनं पदमुक्त केलं पाहिजे. आणि यांनी सुद्धा आपण काहीच करत नाही हे स्वतःला समजावून सांगून त्यांनी सुद्धा आपल्या पदाचा तातडीनं राजीनामा दिला पाहिजे, अशी आमच्या निमित्तानं मागणी आहे.
नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.